श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, काही वेळ माझ्या चरणाकडे बघ, संकटमुक्त होशील. जर तू काही वेळ या संदेशाला ऐकत राहिलास तर तुझ्या जीवनातील ते संकट दूर झाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, हा संदेश मी तुझ्यासाठी पाठवला आहे, तेव्हा तू श्रद्धापूर्वक हा शेवटपर्यंत ऐकशील अशी मी तुला आज्ञा करतो. जो कोणी स्वामी प्रिय बाळ संकटमुक्त होऊ इच्छितो त्यांनी खरोखर मनापासून श्रद्धेपासून काही वेळ या दिव्य पवित्र अद्भुत चरणांकडे बघावे आणि आपल्या जीवनातील जे काही संकट आहे ते सर्व काही मुक्त होण्यासाठी स्वामीजवळ ते प्रार्थना करावी. साक्षात स्वामी तुमच्या पुढे आहे याचा अनुभव तुम्हाला होईल आणि तुमच्याकडून जे काही दुःख आहे, क्लेश आहे, यातना आहेत, जे काही तुमच्याकडे पछतावे आहेत ते सर्व काही दूर करण्याचे सामर्थ्य या समर्थात आहे. तेव्हा निश्चिंत राहा आणि सर्व काही दुःख या चरणावर सोपवून निश्चिंत राहा. स्वामींचा हा दिव्य संदेश जर तुम्ही ऐकत असाल तर तुम्ही भाग्यशाली आहात. जेव्हा कोणी तुमचे खूप काही नुकसान करू पाहतात, जेव्हा तुम्हाला तुम्ही पुढे जात असताना कोणी तुम्हाला मागे खेचू इच्छितात, त्या त्या क्षणाला तुम्ही देवांचे स्मरण करा. Shree Swami Samarth या जपाचा तुम्ही अनंत वेळा आपल्या मुखाने जप सुरू ठेवा. जेव्हा तुम्ही पाहाल की ते सर्व काही जे तुमच्यासाठी दुःखी आहे, कष्टाचे आहे, जे काही तुम्हाला भय आहे ते तुमचे क्षणार्धात पळून जाईल, दूर होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला प्रेमाने आनंदाने जवळ करू इच्छितो आणि तुझे ते सर्व काही दुःख, यातना, वेदना हरण करण्यासाठी माझा हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. याला शेवटपर्यंत मनापासून श्रद्धापूर्वक ऐक. जेव्हा हा संदेश तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझी काळजी संपवणारा हा संदेश आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, काही वेळ माझ्याकडे बघत या संदेशाला वेळ दे. तुला लवकरच आनंदाची प्राप्ती होणार आहे. हे 24 तास तुझ्यासाठी आनंदाची बातमी देणारे ठरणार आहे. मी जर तुझ्याकडे आलो आहे तर तुला ती आनंदाची बातमी लवकरच प्राप्त होणार आहे. बाळा, तू ज्या चिंता, ते जे संघर्ष आहे त्यांना विसरण्याची वेळ जवळ येत आहे. हा अद्भुत संदेश जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला मन लावून ऐकत आहे त्याच्याकडे मी एक मोठा चमत्कार करू इच्छितो. त्याला तो चमत्कार लवकरच प्राप्त होणार आहे. पुढील महिना तुमच्यासाठी खूप काही मोठा आनंद घेऊन येणारा ठरणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीसाठी मागील काही काळापासून नकारात्मक भावना ठेवली आहे ती या क्षणाला माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा, कारण तुम्ही ज्याची आशा सोडली होती तो क्षण तुमच्या जीवनात येणार आहे. तुम्हाला ते सुख, आनंद प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू लवकरच त्या कर्जातून मुक्तता करण्यासाठी जी माझ्याकडे प्रार्थना करत आहेस ती मी मान्य करू इच्छितो आणि तुझ्याकडे तीच आनंदाची बातमी देऊ इच्छितो की आता पुढील काही काळातच तू त्या घेतलेल्या कर्जातून मुक्तता पावशील. बाळा, पण मी तुला आज काही मार्गदर्शन जे तुझ्या आयुष्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे ते ऐकून घे. बाळा, ज्या योग्य वेळेत तू ते कर्म करू इच्छितो तेव्हा कुठलीही योग्य वेळ आहे की नाही हे पाहण्यात वेळ घालवू नको. वयाची कुठलीही मर्यादा नाही, कारण तुम्ही जर काही शिकू इच्छिता, तुम्ही जर कोणते कार्य आरंभ करू इच्छिता तर तुमच्यासाठी वयाची मर्यादा नाही. बाळा, जो कोणी आपल्या स्फूर्तीसह आणि आपल्या मनाच्या शक्तीसह देवावर विश्वास ठेवून ते कर्म करू इच्छितो तर देवही त्यांना मदत करायला तत्पर होतात. याचा अनुभव तुला लवकरच प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या काही अपेक्षा केल्या आहेत त्याची पूर्तता लवकरच होणार आहे. जर तुम्ही माझ्याकडे ते नवीन कार्य सुरू होण्यासाठी प्रार्थनापूर्वक ते संकल्प घेतले आहेत आणि तुम्ही त्यासाठी माझी सेवा करत आहात तर योग्य वेळेत तुमच्याकडे ते आशीर्वाद पाठवले जातील. तुमच्या दिशेने माझा एक मोठा चमत्कार येऊन तुमचे कार्य पूर्ण होणार आहे. बाळा, निश्चिंत राहा. तू जी काही प्रार्थना करत आहेस ना, ती मी स्वीकार करतो. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करणारा देव आहे. तुझा गुरु समर्थ आहे. या क्षणाला तुला आशीर्वाद प्रदान करत आहे की तू जे काही या क्षणाला इच्छित आहे ते तुला लवकरच प्राप्त होईल. तुझा गुरु समर्थ आहे. प्रत्येक गोष्टीत नकारात्मक विचार करणे सोड. जर मी तुला मदतीला आहे, मी तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे, तर मनातील घाबरणे, भीती, भय सोडून दे आणि माझ्यासाठी तू ते निर्णय घेणे सुरू कर. कारण जेव्हा तू स्वतः काही निर्णय घेऊन समर्थता दर्शवशील तर तुला ते सर्व काही आपल्या शंका कुशंकांना मागे ठेव. कारण जेव्हा माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊ लागतात तेव्हा तुझ्यासाठी ते मोठमोठे चमत्कार घडताना तुला अनुभव करायला मिळतात. बाळा, आज देखील तसेच काही घडणार आहे तुझ्यासोबत. तू जेव्हा माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे, तू काहीतरी सेवा संकल्पासहित मला समर्पित केली आहेस, तर मग कसली चिंता, कसले भय, कसली तुला भीती आहे? बाळा, जेव्हा तुझा गुरु समर्थ तुझ्या पाठीशी उभा आहे तेव्हा घाबरू नकोस. तू ज्या कार्याची सुरुवात आपल्या हाती घेतली आहे तेव्हा मी तुला त्यात मोठे यश प्रदान करणार आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरवण्यात आलेली आहे. बाळा, तुम्ही केलेले चांगले कर्म देव पाहत आहे. देवांजवळ तुमच्यासाठी नक्कीच तो न्याय आहे, यावर विश्वास ठेवा. जेव्हा देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू होते तेव्हा विश्वासाने पुढे या आणि देव जे तुम्हाला आशीर्वाद देत आहेत ते आनंदाने स्वीकार करा. आज देखील तसेच काही घडणार आहे. तुझ्या दिशेने जे चमत्कार होऊ पाहतात ते तू स्वीकारण्यासाठी सज्ज आहेस? जर तू सज्ज असशील तर होय स्वामी, मी ते स्वीकारण्यास सज्ज आहे अशी कमेंट कर बाळा, तुझ्या दिशेने जेव्हा आम्ही ते आशीर्वाद पाठवत असतो तेव्हा तुम्ही ते स्वीकारण्यासाठी तत्पर असावे अशी आम्ही इच्छा करतो, तुम्हाला आज्ञा करतो. कारण जर तुम्ही तेव्हा खूप काही विचारात गुंतलेले असाल तर त्या गुंत्यातून बाहेर या, त्या संघर्षातून बाहेर या आणि आपले निर्णय करण्यास तुम्ही सक्षम व्हा. देव म्हणतात, तू तुझा निर्णय करण्यात ज्या वेळेस सक्षम होशील त्यावेळेस तुझ्या आड कुणीही येणार नाही. तुझ्या वाट्यात येणारे ते लोक जे दुष्ट आहेत, जे तुझ्यासाठी विरोधाभास निर्माण करतात, तुझ्या विचारांसोबत नाहीत, तुझ्या विरोधात कार्य करतात, तुला खूप काही त्रास, यातना आणि दुःख त्यांच्यामुळे सहन करावे लागते. खूप काही क्लेश वारंवार निर्माण होत आहे हे देखील बाळा मी पाहत आहे. तेव्हा आज तुझा समर्थ तुझ्या पुढे येऊन तुला वरदहस्त आशीर्वाद देत आहे की जर तुझ्या मधात कार्य करणारे तुला खूप काही ताप देत आहेत, तुला खूप काही त्रासदायक ठरत आहेत, तर त्या काही अशा लोकांना तुझ्याकडून दूर करण्यात येणार आहे. पुढील काळ सुख, समृद्धी, आनंद प्रदान करणारा ठरणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जेव्हा खूप काही गुंत्यात असतो की तुला निर्णय करता येत नाही, त्या क्षणाला तुझ्यापुढे खूप काही संधी चालून येत असतात. कारण मीच त्या माझ्या आशीर्वादाने तुला प्राप्त करून देऊ इच्छितो आणि तू त्यावेळेस त्या गुंत्यात न राहता, त्या खूप काही दुविधेत न राहता आपल्यासाठी योग्य निर्णय करावा असे मार्गदर्शन देखील मी तुला वेळोवेळी करत असतो. पण ते मार्गदर्शन तू जर स्वीकार केले तर तुला नक्कीच मार्ग दिसेल आणि तुझ्या मार्गातील ते अडथळा आणणारे दूर केल्या जातील. बाळा, निश्चिंत राहून तुझ्यासाठी कर्म कर. तुला पुढे जायचे आहे मला माहीत आहे. तुला आर्थिक संपन्नता देखील प्राप्त करायची आहे. तुला जे काही कर्म देवांकडून प्राप्त आहे त्यात तुला मोठे यश प्राप्त करायचे आहे. तर जर अधिकाची आवश्यकता आहे आणि अधिकाची आशा आहे तर त्यासाठी प्रयत्नही थोडे अधिक करावे लागतील. बाळा, तुझा समर्थ सदैव तुझ्या पाठीशी उभा असताना घाबरू नकोस. थोडे प्रयत्न कर, तू एक पाऊल पुढे उचल, मी तुझ्या सोबत आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, खूप चिंतेत राहू नकोस. खूप काही चिंता तुझ्या मनाला व्यग्रता निर्माण करतात आणि तुझे मन भटकावतात. तुझ्या मनात खूप काही नैराश्याच्या समस्या घर करू लागतात की हे होईल का, तसे होईल का, ते होणार नाही का. बाळा, जेव्हा ही नकारात्मकता तुम्हाला त्रास देऊ लागते त्याच क्षणाला तुम्ही तिथून बाजूला व्हा आणि माझे स्मरण करण्यास सुरुवात करा. देव म्हणतात, ज्या ठिकाणी तुला खूप काही नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, मग ते तुझे घरातले वातावरण असो किंवा तुझ्या कार्याच्या ठिकाणचे वातावरण असो, त्या ठिकाणी उठून थोडा बाजूला बस आणि त्या क्षणी माझे स्मरण करायला लाग. बाळा, तू बघशील की त्या क्षणाला तुला माझी मूर्ती तुझ्या डोळ्यासमोर दिसायला लागेल. बाळा, तू मला ज्या रूपात पाहू इच्छितो मी त्याच रूपात तुझ्यासमोर प्रगट होईल. तू जर मला माऊली रूपात पाहू इच्छितोस तर माझी आकृती तुला माऊली रूपात तुझ्या मनात दिसेल. जर तू मला स्वामी रूपात पाहू इच्छितोस तर तुला माझी छबी स्वामी रूपात दिसून येईल. बाळा, त्या क्षणाला माझी मनोमन प्रार्थना कर आणि मी तुझ्या प्रार्थनेचे उत्तर तुला काही संकेताद्वारे देत राहील. जेव्हा मी संकेत देईल तेव्हा लक्ष दे. स्वामी माऊली म्हणते, माझ्या प्रिय बाळा, तू खूप काही चिंतेत दिसतोस. त्या चिंता दूर करणारा हा पवित्र दैवी संदेश जर तू ऐकत असशील तर मी तुला सांगू इच्छितो की चिंता आणि काळजी तुला पोखरत आहे. बाळा, ती सोडून तू त्याऐवजी नामस्मरण कर. माझ्याजवळ तू स्वतःला प्राप्त करण्यासाठी तुझ्याकडे नाम मात्र एक साधन आहे. नाम जपामुळे तुझी शक्ती अधिक वाढेल. तू जे कार्य करू इच्छितो त्यासाठी स्फूर्ती देणारा हा संदेश मी तुला पाठवत आहे. काही संकेतही तुला प्राप्त होतील. तुला जे काही कार्य करायचे आहे ना, त्यात तुला नक्कीच प्रगती सापडेल. बाळा, तू निश्चिंत राहा. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा खूप काही भरमसाठ असे आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवल्या जातील. पण आज मात्र तू त्या चिंतेत राहू नकोस. जेव्हा सूर्याच्या प्रकाशामुळे जेव्हा उन्हाळ्यात खूप काही विहिरी कोरड्या होतात, खूप काही झरे कमी होतात, त्याचप्रमाणे ते पावसाळ्यात धबधब्यासारखे वाहू लागतात. असेच काही धनाचे देखील आहे. धनाची चिंता करू नकोस, ते तुझ्या कर्माच्या बळावर आहे आणि मी तुला आशीर्वादासह ते प्रयत्न करण्यास सामर्थ्यही देणार आहे. बाळा, आर्थिक चिंता करू नकोस, कारण पुढील काही काळातच आर्थिक संपन्नतेने तू परिपूर्ण होशील. तू तुझ्या कार्यात अधिक मन लाव आणि तुझ्या काही चिंता आहेत, जसे की कर्ज, असे काही आहे की त्यामुळे तू नेहमीच चिंतेत राहतोस. बाळा, आपल्या गरजा देखील कमी करण्याचा प्रयत्न कर. इतक्या वाढवू नकोस की त्या तुझ्या मनावर आणि शरीरावर परिणाम करतील. बाळा, प्रत्येक इच्छांसाठी तुला कर्म करावे लागते. आता देखील तू आणि तुझे कुटुंब खूप काही मागत आहात. जे तुम्हाला शक्य आहात ते कर्म देखील करत आहात. ते माझ्यापासून लपलेले नाही. पण देवाचे कार्य तुझ्यासाठी सतत पडद्याआड सुरू आहे हे देखील विसरू नकोस. बाळा, मी तुमच्यासाठीच इथे उपस्थित आहे. जेव्हा तुम्ही ती प्रार्थना करता, निवेदन करता, तेव्हा जे काही कर्म करत आहात त्यावर देखील विश्वास ठेवा. तुमच्या दिशेने योग्य वेळेवर तुमचा विजय निश्चित आहे. तुमच्या दिशेने ते सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून पाठवल्या जातील. बाळा, माझ्या वचनावर जो कोणी विश्वास करतो त्याला कुठलीही गोष्ट अशक्य अशी राहत नाही. बाळा, तुम्ही जेव्हा देवाची प्रार्थना करता, देवाकडे काही मागू इच्छिता, तेव्हा देवावर पूर्ण काही सोपवून द्या. मनात काळजी, चिंता, व्यग्रता ठेवू नका, कारण त्यामुळे तुमच्या शरीराला आणि तुमच्या मनाला इजा होते. आणि राहिले ते तुमचे नाते. नात्यांना जपणे सुरू ठेवा, कारण नाते तुम्हाला धीर देतात, नाते तुम्हाला प्रेम देतात, आपुलकीने जवळ करतात. तेव्हा नात्यांना जपणे सुरू ठेवा. तुमचे मोठे तुम्हाला काही सल्ला देत असतील तर त्या सल्ल्याला नाकारू नका, कारण तुला माहीत आहे की देव प्रत्येक कणाकणात व्याप्त आहे. तसेच तुझे जेव्हा मोठे तुला काही सल्ला देतात तेव्हा त्या सल्ल्याला मान्यता दे आणि त्यावर कार्य करणे सुरू कर. बाळा, त्यांच्यातही माझाच अंश तुला मदत करेल. जेव्हा माझे संकेत तुझ्याकडे येतील ते कुणाच्या तरी मुखातून तुला ऐकायला मिळतील, जसे की हा संदेश पवित्र दिव्य तू ऐकत आहेस. मी या संदेशाच्या माध्यमातून माझ्या कित्येक बाळांना सांगू इच्छितो की त्यांनी ते चिंता आणि ते सर्व काही क्लेश माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत असावे.
पुढील येणारा काळ तुमच्यासाठी सामर्थ्यशाली असेल, कारण त्यात तुम्हाला दिव्य असे आशीर्वाद आणि चमत्कार बघायला मिळणार आहेत. देव आणि देवाचे कार्य तुमच्यासाठी अविरत अखंड सुरू आहे, त्यासाठी विश्वास ठेवा. जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहे त्यांनी मनापासून लिहा की मी आजपासून चिंता करणार नाही, कारण चिंता हे चितेचे कारण आहे. मला त्यातून बाहेर निघायचे आणि स्वामीचे ध्यान, चिंतन, मनन, नामस्मरण करायचे आणि मला देवाचे आशीर्वाद प्राप्त करायचे. जेव्हा तुम्ही ही प्रार्थना कराल तेव्हा देव तुमच्या दिशेने अनेक आशीर्वाद पाठवतील, यावर विश्वास ठेवा. मी स्वामींचा प्रिय बाळ आहे. माझ्यावर स्वामी निरंतर कृपा दृष्टी ठेवत आहेत. माझे प्रत्येक कार्य अगदी वेळेवर आणि आनंदाने पूर्ण होत आहे. मला कुठलीही कमतरता भासत नाही. मी माझ्या आयुष्यात आनंदी आणि सुखी आहे. माझे मन आनंदाने आणि संतुष्टीने समाधानी आणि आनंदी आहे. त्यात मी देवाचे चिंतन निरंतर करत आहे, नामस्मरण निरंतर करत आहे, तेव्हा मला कुठलीही वाईट शक्ती जवळ येणार नाही याची निश्चिंतता आहे. मी सर्व काही स्वामी देवावर माझे जीवन सोपवून निश्चिंत राहतो आणि सर्व काही आनंद स्वामीदेव मला देतील याची मला खात्री आहे. जो कोणी स्वामी प्रिय बाळ पूर्ण श्रद्धेने अंतःकरणापासून ही सकारात्मक प्रार्थना स्वामींच्या चरणी म्हणून प्रार्थना करेल, त्याच्या सर्व काही इच्छा स्वामीदेव नक्कीच पूर्ण करतील आणि त्यांना दिव्य आशीर्वाद आणि चमत्कार देखील प्राप्त होतील. तर प्रार्थना करायला विसरू नका. स्वामींचे ध्यान, चिंतन, मनन करायला विसरू नका. तुमच्या आधी व्याधी दुःख दूर करण्यासाठी ही प्रार्थना जर मनोमन तुम्ही स्वामीजवळ केलीत तर तुम्ही दिव्य आशीर्वाद प्राप्त कराल. सुख, समृद्धी, आनंदाने आणि वैभवाने, समाधानाने जीवन परिपूर्ण झालेले अनुभव कराल. जर तुम्हीही प्रार्थना करण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी ही प्रार्थना तुमच्या चरणाशी करत आहे ती स्वीकार करा आणि स्वामींचे दिव्य अनुभव, चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. तेव्हा तुम्ही ती प्रार्थना कराल तेव्हा मनापासून, श्रद्धेने, अंतःकरणापासून देवाला एकच सांगा की देवा, तुम्ही जे काही योग्य वेळेवर माझ्याकडे आशीर्वाद पाठवाल त्यात मी समाधानी आणि आनंदी राहील. मी कुठेही असे उतावळेपण करणार नाही. जे तुम्ही माझ्याकडे पाठवाल ते मी आनंदाने स्वीकार करील. मी तुमच्याकडे तीच प्रार्थना करेल जे माझ्याच्याने शक्य आहे. मी असे कुठलेही भलते काही तुम्हाला मागणार नाही जे माझ्यासाठी अवघड होऊन बसेल. देवा, तुम्ही माझ्या मनातले सर्व काही जाणता. तुम्ही करता करविता आहात. तुम्ही माझ्यासाठी जे काही आशीर्वाद आनंदाने पाठवाल ते मी तुमचं प्रिय बाळ आनंदाने त्या सर्व काही दिलेल्या आशीर्वादांचा स्वीकार करून माझ्या जीवनात आनंदी आणि समाधानी राहील. देवा, माझी प्रार्थना तुमच्या चरणी सोपवतो, ती स्वीकार करा. जेव्हा तुम्ही ही प्रार्थना मनोमन श्रद्धेने कराल तेव्हा देव तुमच्या दिशेने काय पाठवतील याचा विचार देखील तुम्ही आम्ही सामर्थ्यशाली नाही, कारण ते समजण्याचे सामर्थ्य आपल्यात नाही. देव आणि देवाचे आशीर्वाद अनंत आहेत. ते कुणाला रंकाचा राजाही बनवू इच्छित असतील तर बनवतील, कारण देव सामर्थ्यशाली आहे. देवाची आज्ञा जर तुम्हाला खूप काही उच्च स्तरावर ठेवण्याची असेल तर देव तसेच करतील आणि जर सामान्य ठेवण्याची असेल तर देव ते देखील करतील. म्हणून सर्व काही स्वामींच्या आज्ञेवर आणि स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा. तुमचे सर्व काही संकट असो, तुमचे सर्व काही प्रश्न असो किंवा तुमचे सर्व काही क्लेश असोत, त्यासाठी देवाला फक्त मनापासून प्रार्थना करा, कारण देव चमत्काराचा देव आहे. देवाजवळ ती अद्भुत अनंत लीला करण्याची शक्ती आणि सामर्थ्य आहे. तेव्हा तुम्ही फक्त विश्वास करा आणि प्रार्थना करा. सर्व काही चिंता देवाच्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा. नामस्मरणात अधिक मन लावा. नामस्मरणामुळे तुम्हाला देवाची अधिक प्राप्ती होईल. तुमचे मन शुद्ध आणि अंतःकरण पवित्र होऊन तिथे नेहमीच सकारात्मक ऊर्जा निवास करेल आणि मनातून ते नकारात्मक विचार निघून जाऊन तुम्हाला ते धैर्य, ते सामर्थ्य प्राप्त होईल. जर स्वामी माऊलींनी तुमच्या जीवनात काही चमत्कार आणि काही आनंदाच्या बातम्या दिल्या असतील तर स्वामी माऊलीचे धन्यवाद करायला, देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. कारण करता करविता तूची एक स्वामीनाथा हे विसरू नका. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझी आता अधिक विश्वास बसणार आहे, कारण तुझ्यासाठी मी ते करू इच्छितो जे तू आजपर्यंत विचारात देखील घेतलेले नाहीस. तुझ्या विचारांच्या पलीकडे माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहे. बाळा, निश्चिंत राहा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामी संदेश जो दैवी आहे, पवित्र आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण करणारा आहे, जर तुम्ही हा संदेश इथपर्यंत ऐकला असेल तर स्वामीदेव तुमच्या सर्व काही मनोकामना नक्कीच पूर्ण करोत, तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्याकडे ते आर्थिक चमत्कार वारंवार देवोत. कारण स्वामीदेव तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. या संदेशाच्या माध्यमातून तुम्ही जे काही मार्गदर्शन प्राप्त केले त्यासाठी स्वामींचे धन्यवाद करायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहे. कल्याणकारी आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलींची अफाट आणि दिव्य शक्ती तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे, तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. मनापासून जो कोणी भक्त स्वामींचे धन्यवाद करेल त्यासाठी स्वामीदेव आणखीन काही पाठवू इच्छितात ते तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे तुमचे जीवन अधिक सुख आनंदाने परिपूर्ण होईल. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंदाची प्राप्ती होईल. मुलाबाळांनाही देवाचे नाम घ्यायला शिकवा, त्यांनाही देवाचे आपल्या कर्मासोबत ध्यान चिंतन करायला शिकवा. कारण जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला देवाच्या प्रार्थनेत आणता, देवाचे स्मरण करायला लावता, तेव्हा तुम्ही अधिक पुण्य प्राप्त करता हे विसरू नका. तुम्ही देवाचे अधिक प्रिय बाळ आणि भाग्यशाली ठरता हे विसरू नका. ज्यांना कुणाला तुम्हाला स्वामी संदेश ज्यांना कुणाला तुमच्या प्रियजनांना पाठवायचा असेल त्यांना अवश्य पाठवा, कारण त्यामुळे तुम्ही पुण्याचे अधिक भागीदार ठराल. कारण जिथे जिथे हा स्वामी संदेश ऐकला जाईल तिथली तिथली जागा पवित्र होईल.
आणि त्यांचे मन देखील पवित्र आणि अंतरात्म्यात स्वामीचा निवास राहील. त्यामुळे शेअर करायला विसरू नका. जे जे स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र संदेश ऐकत आहेत त्यांच्या पाठी स्वामींची दिव्य शक्ती सतत कार्य करत आहे. त्यांनी न घाबरता आपल्या कार्यांना अधिक जोमाने तत्परतेने तत्पर राहावे अशी स्वामी देव त्यांना आज्ञा करतात. स्वामीदेव म्हणतात, तुझी प्रगती निश्चित आहे. तू एक पाऊल पुढे टाक, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तुला हरू देणार नाही. या विश्वास तुझा विजय निश्चित करेल. बाळा, सुखी राहा, मी तुझं कल्याण करेल. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.